तेंदूपत्ता गोळा करण्यासाठी गेलेल्या 33 वर्षीय महिलेला वाघांनी केले ठार. चंद्रपूर rajya reporter. दिनांक 4 मे 2024 रोजी सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान सिंदेवाही तालुक्यातील शिवनी परिक्षेत्रातील कुकडहेटी उपक्षेत्रातील पेटगाव बीटात कक्ष क्रमांक 322 मध्ये मौजा बामणीमाल येथील तेंदूपत्ता गोळा करण्यासाठी गेलेल्या सौ दीपा दिलीप गेडाम वयवर्ष 33 या महिलेला दबा धरून बसलेल्या वाघांनी ठार केले आहे. तातडीने आर्थिक मदत केलेली आहे. घटनेची माहिती मिळताच सिंदेवाहीचे ठाणेदार तुषार चव्हाण, वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. मौक्यावर तात्काळ पोहोचून पंचनामा व इतर प्रक्रिया पार पडली. यावेळी शिवनी वनपरिक्षेत्र अधिकारी विदेशकुमार गलगट, क्षेत्रीय सहाय्यक श्री SY बुले, क्षेत्रीय सहाय्यक नल्लेश्वर, श्री पेंदोर क्षेत्र सहाय्यक शिवनी, श्री प्रधान वनरक्षक श्री मडावी, श्री कोवे, श्री शेख, श्री भारत मडावी, कुमारी सावसाकडे इत्यादी कर्मचारी, वनमजूर, PRT सदस्य उपस्थित होते.